डायमंड नसतं तर एक एक दिवस थांबते ते, पण डायमंडच नेते, दुसरं कुठलंही खाद्य नेत नाहीत. माझं नाव तेजस माणिक पाटील. माझं फर्मचं नाव जय भवानी ट्रेडर्स येडेनिपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. सुरुवातीला कोळेकर साहेबांनी आम्हाला डीलरशिपची माहिती दिली, प्रत्येक डायमंडची, बोटची, जन्नीची. मग त्यांनी माहिती दिल्यानंतर त्यांच्याकडनं मी सुरुवातीला एक पन्नास पोती ट्रायलसाठी, शॅम्पलसाठी घेतली. मग ते पन्नास पोती आम्ही इथल्या आमच्या कस्टमर्सनी दिल्यानंतर त्यां त्यांच्याकडनं रिस्पॉन्स चांगला यायला लागला. रिस्पॉन्स चांगला आल्यापासून ते बरोबर आम्ही आता पाचशे ते साडेपाचशे पोती महिना देतो. कन्हैय्या ॲग्रो डायमंडचा रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आले आणि गाभणची जन्नी पेशल म्हणून आहे ते तर शंभर टक्के रिझल्ट त्याचा आहे. आणि गोवत्स बुस्ट लहान वासरांचं ते सकट माणसांची आपल्याला मागणी बहु भरपूर वाढली आहे. इतर पशुखाद्यापेक्षा डायमंड वापरल्यास नाही जास्त दर मिळाला, त्यांच्यापेक्षा एक दोन लिटर दूध वाढीव मिळालं, फॅट त्यांच्यापेक्षा झिरो पॉईंट पाच सहा एक न जास्त लागले आणि त्यांच्यापेक्षा जनावरही शाबूत राहिली. डायमंड नसतं तर एक एक दिवस थांबते ते, पण डायमंडच नेते, दुसरं कुठलंही खाद्य नेत नाहीत. आता आम्ही एक वर्ष झालं कन्हैय्या ॲग्रोचं आपण प्रोडक्ट वापरतोय. बाकीच्या प्रोडक्टपेक्षा ह्यांचा रिझल्ट शंभर टक्के आहे. जनावरांनी कुठलाही त्रास नाही. बऱ्यापैकी लोकांनी आता बाकीचं बंद करून कन्हैय्या ॲग्रोचं डायमंड, गाभणसाठी जन्नी स्पेशल, लहान वासरांसाठी गोवत्स बुस्ट वापरावे, का त्यांचा रिझल्ट ही शंभर टक्के सगळ्यांच्यापेक्षा जास्त आहे. क्वालिटी पशुखाद्याची एकसारखीच आहे, त्यात काही क्वालिटीत बदल नाही, कमी किंवा जास्त अजिबात काही नाही. त्यांची क्वालिटी एकसारखीच राहते, त्यामुळे कस्टमर ही आपलं चांगलं राहिले क्वालिटी एक नंबर असल्यामुळे.